वाचलेला आहे ना इम्तियाज जलीलने. तर पूर्वीचा जर इतिहास सांगायचा झाला, संभाजी महाराजांना सोडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर रायप्पा महाराजांनी सोडवण्याचा प्रयत्न केला म्हणतात. तसं उच्चारल्यावर आपण काय अट्रॉसिटी करणार का? इम्तियाज जलीलनी डॉक्युमेंट्स वाचला असं त्यांचं उत्तर आहे त्याला, की त्या डॉक्युमेंट्सवर लिहिलेलं आहे हरिजन.
अॅट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहे. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे अॅट्रॉसिटीसाठी फ्रेम आहे. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, अॅट्रॉसिटी ऍक्टच तो आहे की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि सात सात आठ आठ वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणतायत. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते. हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओमधून दिसून येतं.
भीमा भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाच्या प्रत्येक दगडावरती ही जात लिहिलेली आहे, महार लिहिलेलं आहे. मग आता तुम्ही त्या विजयस्तंभ उभा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? पूर्वी आम्हाला सर्व महारच मानायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, आम्हाला बौद्ध केलं. त्या दिवसापासून आम्ही स्वतःला बौद्ध म्हणून घेतो आणि महार या शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये विरोध केलेला आहे, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा पायंडा पाडलेला आहे. तसंच हरिजन शब्दाला सुद्धा विरोध झालेला आहे आणि म्हणून हरिजन शब्द वापरू नये आमच्यासाठी. हा हरिजन शब्द हा आमच्यासाठी जातीवादक शब्द आहे.
आणि या आणि याच्यामध्ये विशेष विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर इम्तियाज जलील दहा वेळेस दलित मागासवर्गीय बौद्ध समाज आहे, बिकाऊ समाज आहे, हा पैसे घेऊन मतदान करतो अशा जाहीरपणे तो बोललेला आहे. त्यावेळेसच त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होतं.
ते झालेली अॅट्रॉसिटी त्यासाठी त्याच्यावर.
झालेले ना, हा आमच्या जालिंदर शेंडगेनी केलेले त्यावेळेस.
जय भवानीनगर पोलीस स्टेशनला.
हे मोर्चा कुठून कुठे जाणार आहे आणि किती लोक सहभागी होतील त्याच्यामध्ये? मोर्चा कुठे जाणार आहे?
या मोर्चामध्ये Kranti Chowk, Paithan gate, Gulmandi, Aurangpura, mill corner, Bhadkal गेटला याचं समारोप होईल.
समाप्त जाहीर सभा.
हा मार्ग राहील. दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाही आहे, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि तेवीस तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे असे मी आपल्या सर्व सर्वांना सांगतो.
तेवीस तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मूडमध्येच नाहीये. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजांचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी खासदारांना गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाहीये. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एस सी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ ओकतात. त्यांच्यावर आतापर्यंत चार ॲट्रॉसिटीचे कल गुन्हे नोंद आहेत आणि ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार जर चार गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ऍक्टमध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते चार चार वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीयेत. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील आज सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची. तर माणूस हात घायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारायचं काम करतात. म्हणजे आज इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झालेत, पोलिसापेक्षाही मोठे झालेत. ज्या पोलिसांनी किरडपुऱ्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावरून लक्षात येतंय की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजतायत. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुव ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, एस सी समाजाला उचकावण्याचं काम करत आहेत. त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहे जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला का टार्गेट करतायत हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे.
सॉरी,
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही मी, जामीन
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांनाही विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांचं त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है या A I M I M party को भी है?
आम इम्तियाज
इम्तियाज जलील, इम्तियाज जलील को हमारा, इम्तियाज जलील को एम I am से कोई लेन देना नहीं हमारा.
भाऊ, तुम्ही बोलता बोलता आता एक शब्द वापरला होता सुरुवातीला, तुम्ही तिथं बोलवता धनी कोणी कोणतरी म्हणले, तुम्ही नाव घेतले, कोणती शिवसेनेत आहे.
महाराष्ट्राला इतक्या दिवस एकच सुपारीबाज माहीत होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षाही मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील आहे, याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होत आहे.
कोणी दिली सुपारी असं?
कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे. आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो तो शोधाचा विषय आहे.
नाही नाही भाऊ, आता हे जुळत नाही. ती सुपारी कशाची, कुणासाठी, काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे.
हा,
तुम्ही जर का सुपारीबाज म्हटलात एखाद्याला तर तुम्ही थोडं त्याला खुलं केलं पाहिजे.
खोलून सांगा जरा, खोलून सुपारी.
नाही नाही, सगळं तुमच्याकडे रेडीमेड असल्यावर मला विचारायला
शोध शोधपत्रिका आहे, शोधपत्रिकाराचं शोधलं पाहिजे. शोधपत्रिकाने सगळं काम आम्हाला करायचं, पत्रकारांनी काही काम केलं पाहिजे ना.
तुम्हाला सगळं माहिती आहे, सुपारी कोणी दिली, कोणी सुपारी घेतली, सगळं आम्हाला विचारताय, कुठून सुपारी येऊ लागली, सगळं माहिती तुम्हाला.
हा
आम्हाला माहिती, सांगून टाका, जाऊ द्या.
तुम्हाला माहिती आहे.
हा मोर्चा डिक्लेअर करा मोर्चा.
भाई आभार माना.
नाही, काही प्रश्न
हो, बोला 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 बोला.
आभार आभार बोर्डे
आभार मानतो, आभार आभार मानतो.
अरुण बोर्डे.
तुम्ही
आजच्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेला आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, प्रिंट मीडियाचे पत्रकार, सर्व मीडियाचे संपादक, आपण ह्या पत्रकार परिषदला आवर्जून आलात त्याबद्दल मी आंबेडकर कृती समितीच्या वतीने आपला सगळ्याचा आभार मानतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. आणि आणि ह्या पत्रकार परिषदला उपस्थित नेते शेळके साहेब, मिलिंदजी शेळके, दौलतदादा खरात, भगवानजी रगडे, संजय ठोकळ, अमितजी भुईगळ, त्यानंतर किशोर थोरात, सतीश पटेकर, जालिंदरजी शेंडगे, हिवराळेजी, चंदू हिवराळेजी आणि सर्व सुनीलजी मगरे प्राध्यापक सर आणि सर्व आंबेडकर समाजातील नेतेगण आलात त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद आणि पत्रकार परिषद संपली अशी मी विनंती करतो. आणि सर्व पत्रकार मित्राला नम्र विनंती आहे की कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. आंबेडकर विरोधी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद ठेवली होती. पत्रकार परिषद ठेवण्याचं रिझन की इम्तियाज जलील माजी खासदार यांनी वारंवार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे. आणि इथला जो खासदार आहे, माजी खासदार इम्तियाज जलील, त्यांनी जो हरिजन शब्द वापरला, वारंवार वापरला, एक वेळेस नाही तर तो सात आठ वेळेस वापरला, म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत. म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे, ज्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आजपर्यंत आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही केल्या म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबाब विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा, नसता आम्ही तेवीस तारखेला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
ठीक है, लेना देना नहीं, मगर प्रेस कॉन्फ्रेंस में जब उन्होंने कहा हरिजन, एक बार नहीं कहा उन्होंने, बार बार कहा हरिजन। कहने के बाद हमारी जो भावना है और औरंगाबाद में जो अम्बेडकर चळवळ है वो हमेशा इसके खिलाफ लड़ती आई हुई है और हम ये सह नहीं कर सकते। उन्होंने पहले ही हमारे बच्चों को टारगेट करने का काम किया, पाँच पाँच हज़ार रुपये लेते और क्या क्या करते, ये सब गुंडे है, वो है, ये सात कोटी वाले है, ये है। अरे भैया, हमारे समाज के लिए स्कीम है तो हमारे समाज के लोग लेंगे ना, दूसरा समाज के लोग आदमी थोड़ी जाके वो स्कीम ले सकता है। उनको ये बात समझना चाहिए कि जो भी लोन मिलता है वो सहकार एक्ट के अनुसार है, वो भरना ही पड़ता। जो काम नहीं करेंगे, जो अच्छे धंधे करेंगे, जिसका अच्छा बिजनेस चलेगा, वो तो रहेगा रोजगार के लिए। सब ये ये सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट का प्रोविजन है। मेरा यही कहना है कि इम्तियाज जलील से कि आपको बाला साहब अम्बेडकर ने चुन के लाए, खासदार बनाए, कभी भूतो ना भविष्य यहाँ पे कोई आदमी खासदार चुन के आ नहीं सकता, फिर भी आपको खासदार बनाए सब लोगों ने, सबने एकता बताए। और इस बार तुम गिर गए तो तुम बुद्ध बौद्ध समाज को टारगेट कर रहे, आम्बेडकर चळवळ को टारगेट कर रहे। पिछले बार भी कुछ इलेक्शन में उन्होंने आम्बेडकर समाज को टारगेट करने का काम किया। मेरा यही कहना है कि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.